Krushi Varta चॅनलमध्ये मित्रांनो नमस्कार. Krushi Varta चॅनलचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ नोटिफिकेशन आपल्यापर्यंत ताबडतोब येथे येत जाईल. तर मित्रांनो कपाशीमध्ये आता तिसऱ्या स्प्रेवरती आपण आता पोहोचलेलो आहोत. तर कपाशीची मित्रांनो ग्रोथच एवढी झालेली आहे की आपण तिसऱ्या फवारणीमध्ये आपण एकदम स्ट्रॉंग असं कीटकनाशक येथे घेतलेलं आहे, जेणेकरून थ्रिप्सचा जो अटॅक आहे सध्या आता मित्रांनो पाहू शकता सध्या ढगाळ असं वातावरण सगळीकडे इथे झालेलं आहे आणि मध्यंतरी पाऊस पण इथे होऊन गेलेला आहे. आता ढगाळ वातावरण असू द्या किंवा दमट उष्ण वातावरण असू द्या, यामध्ये आपल्याला निश्चित माहीत आहे की थ्रिप्सचा अटॅक जास्त कपाशीवरती होतो आणि थ्रिप्स मित्रांनो कपाशीला अतिशय हानिकारक असतात. थ्रिप्समुळे जे आपले पानं मित्रांनो असतात तर एकदम इथे आकुंचन पावतात, म्हणजे थ्रिप्सचा जर अटॅक झाला तर वाटी टाईप आकारचे पाने इथे दुमडलेले दिसतात असे टाईप, म्हणजे थ्रिप जे आहेत ते खालून इथे रस शोषण करतात आणि पान जे आहे ते अशा पद्धतीने इथे दुमडलं जातं. भरपूर असा थ्रिप्सचा जर आपल्या कपाशीवरती अटॅक असला तर हे पानं जे आहेत ते एकदम आकुंचन पावतात आणि खूप असे कडक बनतात. आपण जर असं चुरगळून पाहिलं तर एकदम चुरगळली जातात आणि कडकड असा आवाज आपल्या या पानामधून येतो. एकदम निस्तेज हे पानं येथे होऊन जातात आणि एखाद्या वेळेस जर थ्रिप्सचा अटॅक जास्त आढळून आला तर हे पान फाटतात पण, म्हणजे एकदम हे पान फाटून जातात. तर अशा पद्धतीने थ्रिप्सचा एकदम मित्रांनो कपाशीवरती वाईट असा इफेक्ट आपल्याला येथे दिसून येतो. तर थ्रिप्सच्या कंट्रोलसाठी आपण इथे कीटकनाशक पण इथे घेतलेलं आहे. याचबरोबर आपण मावा तुडतुडा यामध्ये नियंत्रित करणार आहोत आणि जे खालचे पाते आहेत सुरुवातीचे त्याचं बोंडामध्ये पण रूपांतरित झालेलं आहे. आता बऱ्यापैकी बोंड पण इथे आपल्या कपाशीवरती तयार झालेले आहे, सेट झालेले आहेत. तर यापासून आपण बचाव करण्यासाठी नीम ऑइल इथे घेतलेलं आहे, म्हणजे जे निमार्क आहे ते आपण इथे वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी फवारणी मित्रांनो आपण ही घेणार आहोत, जेणेकरून आपलं मावा तुडतुडा थ्रिप्स यामध्ये नियंत्रित होणार आहेत. आणि तर यामध्ये कोणते औषध घेतले आहे ते आता आपण इथे पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता, तर हे पाहू शकता मित्रांनो बायर कंपनीचं लेसंटा आपण इथे घेतलेलं आहे. इमिडाक्लोपिड आणि फिप्रोनिलचं मित्रांनो यामध्ये दोन्हीचं मिश्रण आहे, दोन कंटेंट आहे. सम प्रमाणात मित्रांनो दोन्ही कंटेंट आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. फिप्रोनिल जे आहे ते चाळीस टक्के आणि इमिडाक्लोपिड जे आहे ते पण इथे सेम चाळीस टक्के आहे. तर डब्ल्यू जी फॉर्ममध्ये मित्रांनो हे आपल्याला इथे उपलब्ध होतं. तर किंमत मित्रांनो थोडी या औषधाची जास्त आहे, पण रिझल्ट पण एकदम स्ट्रॉंग आहेत. कितीही जास्त प्रमाणामध्ये थ्रिप्सचा अटॅक असू द्या किंवा मावा तुडतुडा असू द्या, हे आपल्याला इथे नियंत्रित करून देणार आहे. आणि ज्या कपाशीवरती ज्या शेतकरी मित्रांच्या कपाशीवरती जास्त थ्रिप्सचा अटॅक असेल किंवा एकदम कपाशी एकदम ग्रोथ येथे निस्तेज झालेली असेल, एकदम ग्रोथ बसून गेलेली असेल, म्हणजे कल वाढ होत नसेल किंवा पानं एकदम दुमडलेली आहे, तर अशा पर्यायामध्ये निश्चित आपण मित्रांनो हे लेसंटा इथे वापरू शकता. आता आपला पूर्ण प्लॉट येथे एकदम साफ स्वच्छ आहे, तरी पण आपण ही फवारणी घेत आहोत, कारण आपल्याला लाँग टाईम येथे रिझल्ट घ्यायचे आहेत आणि प्लॉट पण येथे व्यवस्थित असा डेव्हलप ठेवायचा आहे. त्यामुळे निश्चित मित्रांनो प्लॉट पाहू शकता, तुमच्यासमोर पूर्ण प्लॉट आहे. तर आता आपल्या जवळजवळ मित्रांनो खांद्याच्या लेवलमध्ये बरोबर हा प्लॉट येथे होत आलेला आहे. पाहू शकता आपण खांद्याच्या लेवलमध्ये मित्रांनो प्लॉट आहे, पाहू शकता. इकडे पण पहा, एकदम प्लॉटची ग्रोथ झालेली आहे. कमी दिवसामध्ये खूप अशी ग्रोथ आपण नॅनो बूस्टरच्या दोन फवारण्यामध्ये घेतलेल्या होत्या, त्यामुळे अतिशय कपाशी वाढलेली आहे. फुटवा पण खूप झालेला आहे, फुलकळी फुलधारणा असू द्या, पाते आहे, भरपूर असं ग्रोथ आपल्या नॅनो बूस्टरच्या दोन स्प्रेमध्ये झालेला आहे. आता नॅनो बूस्टर पण आपण यामध्ये घेणार नाही, कारण दोन फवारणीमध्येच खूप अशी ग्रोथ त्यांनी आपल्याला करून दिलेली आहे. तर याचबरोबर आता मित्रांनो पाहू शकता आपण निमार्क येथे पाहू शकता आपण, हे जे निमार्क आहे ते आपण येथे घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर एक स्टिकर आणि अशी ही एकदम साधी सोपी फवारणी आपण यामध्ये करणार आहोत. हे पाहू शकता कॉम्बिनेशन मित्रांनो अजिबात येथे काही नाही, पाहू शकता आपण. एकदम आपलं पहिल्यापासून आपल्याला सांगणं असतं एकदम कॉम्बिनेशन कमी घ्या, जेणेकरून औषधाची अभिक्रिया होणार नाही. आणि फवारणीच्या अधिक चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येण्यासाठी साफ स्वच्छ पाणी आपण इथे घ्यायचं आहे. गढूळ खारवट वगैरे पाणी आपल्या कपाशी पिकामध्ये असू द्या किंवा इतर कोणत्याही पिकात असू द्या, आपण खारवट गढूळ वगैरे पाणी येथे घ्यायचं नाही. वाहतं पाणी आपण येथे अजिबात वापरू नका. आणि पी एच मेंटेन असणारं पी एच बॅलेन्सर म्हणून स्टिकर वगैरे मार्केटमध्ये भेटतात, तर ते आपण याचे निश्चित वापरा, जेणेकरून महागड्या औषधाचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने घेता येतील अशी काळजी मित्रांनो घ्या. फवारणी वारं जास्त असताना येथे घेऊ नये आणि रिझल्ट येण्यासाठी दिलेली खबरदारी आपण निश्चित येथे मित्रांनो घ्याल अशी आशा बाळगतो. तर अशा रीतीने आपण ही फवारणी येथे तिसरी फवारणी स्ट्रॉंग औषधाची येथे घेणार आहोत. म्हणजे स्ट्रॉंग म्हणजे कीटकनाशक मित्रांनो स्ट्रॉंग आहे, हे एकदम स्मूथ मित्रांनो आहे. तर अशा पद्धतीचं तिसऱ्या फवारणीचं नियोजन मित्रांनो आपलं आहे. प्रारंभिक व्हिडिओ मी तुम्हाला आज येथे दिलेला आहे. तर निश्चित मित्रांनो व्हिडिओचा जास्तीत जास्त वापर करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर याचं आपण प्रमाण जे सांगायचं आहे, तर आपण लेसंटचं शंभर ग्रॅमचं जे पाऊच असतो त्यामध्ये आपण दहा पंप बनवू शकता आणि जे निमार्क आहे ते आपण पी पी एमनुसार आपण मित्रांनो येथे घ्यायचं आहे. तर आता हे आपण येथे पन्नास मिली येथे वापरणार आहोत. तर तुम्ही पी पी एमच्या हिशोबाने तुम्ही जर घेतला असेल तर त्या हिशोबाने तुम्ही प्रमाण दुकानदाराकडून इथे लिहून घेऊ शकता. तर आपलं जे औषध आहे त्याचं प्रमाण मी पन्नास मिली पंपासाठी घेणार आहे आणि स्टिकर जे आहे ते आपण सात हजार असेल तर आपण दहा मिली घ्या, सिलिकॉन बेस असेल तर पाच ते सहा मिलीपर्यंत प्रमाण घेऊन हे आपण फवारणी करू शकता. तर असा हा मित्रांनो आपला जवळजवळ आता साठ दिवसाचा प्लॉट इथे झालेला आहे आणि साठ दिवसाच्या कालावधीमध्ये कपाशी आपली पाहू शकता अशा पद्धतीची आहे, तुमच्यासमोर आहे. आणि आता ही प्रॅक्टिकल फवारणी मी तुमच्यासमोर पुढील व्हिडिओमध्ये पण येथे घेऊन येणार आहे. प्रारंभिक व्हिडिओ तुम्हाला औषधाचा मी येथे दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथे थांबूयात. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अनेक शेतकरी मित्रांना याचा फायदा झाला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात. तर धन्यवाद.